जे लोक नेहमी दुःखी असतात त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आज मी तुम्हाला एक दुःखी गरीब माणूस आणि भगवान बुद्ध यांच्यातील कथा सांगणार आहे आणि तुम्हाला यातून खूप काही शिकायला मिळेल. नमस्कार, हे ज्ञान आहे आणि जो स्थिर असतो तो कधीही स्थिर होऊ शकतो, म्हणून नेहमी गतिमान राहा. हा मुद्दा स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला भगवान बुद्ध आणि एका दुःखी गरीब माणसाची गोष्ट सांगणार आहे. एकदा गौतम बुद्ध एका गावात सभेला संबोधित केले. एक व्यक्ती नदीच्या काठावर बसून धार्मिक मेळाव्याला जाणाऱ्या लोकांचे काळजीपूर्वक निरीक्षण करत असे. लोक खूप उदास चेहऱ्याने आत जातात हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटायचे, पण जेव्हा ते परत येतात तेव्हा ते खूप आनंदी दिसत आहे आणि हे त्याने बुद्धांसमोर आपली समस्याही मांडली. हा विचार मनात घेऊन तो महात्मा बुद्धांपर्यंत पोहोचला. तिथे जाऊन गरीब आणि दुखी व्यक्तीने पाहिले की लोक रांगेत उभे राहून त्यांच्या समस्या सांगत होते आणि तो हसत त्यांना समस्या सांगत होता. मग मी एकटाच गरीब का आहे? यावर भगवान बुद्ध म्हणाले, तुम्ही गरीब आणि निराधार आहात कारण तुम्ही आजपर्यंत कोणालाही काहीही दिले नाही. आश्चर्यचकित होऊन तो गरीब माणूस म्हणाला, प्रभू, काय मला इतरांना द्यावे लागेल का? मी लोकांकडून भीक मागून माझे पोट भरतो. मी काय देणार? यावर देव काही वेळ गप्प राहिले आणि मग म्हणाले, तू खूप अज्ञानी आहेस. देवाने तुम्हाला इतरांसोबत वाटण्यासाठी खूप काही दिले आहे. एक स्मितहास्य दिले जे तुम्हाला आशा देते. ते माणसाच्या मनात असते आणि ते एक भ्रम आहे, ते काढून टाका. हे ऐकून त्या माणसाचा चेहरा उजळला. म्हणून या कथेवरून तुम्हाला समजले असेल की दुखी आणि गरीब असणे हा एक भ्रम आहे आणि वास्तव नाही. तुम्ही जे काही विचार करता तसेच तुम्ही बनता. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, सर्व मार्ग मोकळे होतील. जर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्रसारित करायची असेल तर तुम्ही Swami यूट्यूब चॅनेलची सदस्यता घेतली पाहिजे, कारण Swami यूट्यूब चॅनेल ज्ञान वाढवणाऱ्या माहितीचा खजिना आहे. धन्यवाद.